स्त्रियांनी नारळ का फोडू नये जाणून घ्या यामागील रहस्य. स्त्रियांनी नारळ का फोडू नये यामागे कोणती रहस्य लपलेली आहेत? हिंदू संस्कृतीत अशी अनेक कामे आहेत जी महिलांसाठी निषिद्ध आहेत, ज्यावर लोक कधीकधी आक्षेप नोंदवतात. परंतु हे आक्षेप केवळ विनाकारणच घेतलेले नाहीत. यामागे बरीच कारणं हिंदू संस्कृतीत दिली गेली आहेत. अशाच एक निषिद्ध कामापैकी एक विशेष म्हणजे स्त्रियांनी नारळ फोडू नये. होय, हिंदू संस्कृतीत महिलांना नारळ फोडण्यास मनाई आहे. हिंदू धर्मात नारळ फारच शुभ मानला जातो आणि बऱ्याचदा नवीन किंवा आवश्यक गोष्टी किंवा शुभ काम करताना नारळ फोडणे शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. लोक नारळ फोडून नवीन कामाचा पाया रचतात. पण आपण कधी विचार केला आहे का? अशी मान्यता आहे की नारळाला श्रीफळ देखील म्हणतात. कोणतीही नवीन कामं सुरू करण्यापूर्वी श्रीफळ फोडणे गरजेचं आणि महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तशी एक जुनी श्रद्धाच आहे. असे मानले जाते की जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत देवी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणलेल्या होत्या. म्हणून नारळाला श्रीफळ असंही म्हणतात. नारळाशिवाय प्रत्येक पूजा अपूर्ण आहे. प्रत्येक पूजा नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते आणि पूजाअंती नारळ फोडणे आवश्यक मानले जाते. पण फक्त पुरुषच नारळ का फोडतात याचा विचार तुम्हाला कधी आला आहे का? घरातील वृद्ध स्त्रिया तसेच पुरोहित नारळ फोडायला का नकार देतात? या कथेत रहस्य दडलेलं आहे. यामागील रहस्य यामागील रहस्य या दंतकथेत लपलेलं आहे. ब्रह्माजी जेव्हा जग निर्माण करण्यासाठी बाहेर पडले होते तेव्हा त्यांनी जगाच्या निर्मितीपूर्वी नारळ निर्मिले होते. असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे नारळातील तिन्ही देवतांचे निवासस्थान आहेत आणि हेच कारण आहे ज्या कारणासाठी स्त्रियांना नारळापासून दूर ठेवले जाते. हे देखील कारण आहे. खरं तर लोक नारळाला एक बीज मानतात. आता हे तर सर्वांनाच माहीत आहे की स्त्रिया बाळांना जन्म देतात, म्हणून या जगाचे चक्र सुरू आहे. अशा परिस्थितीत ज्या साक्षात नवीन बीज निर्माण करणाऱ्या आदिशक्ती आहेत त्यांनीच नारळ फोडणं म्हणजे बीज फोडणं असा अर्थ होतो. म्हणून असे मानले जाते की ज्या स्त्रिया दुसऱ्यांचा जन्म देतात त्यांनी स्वतःहून एका बीजाला नुकसान का पोहोचवावं? त्यामुळे स्त्रियांनी नारळ फोडणं हे आपल्या संस्कृतीत वर्ज्य आहे.